तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
दुचाकी वाहनाच्या धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू. कोगनोळी भगवा सर्कल येथील अंकुश मुरारे कोळेकर, वय वर्ष 31, यांचा हणबरवाडी गावातील गणपती मंदिर शेजारी उभे असताना दोन चाकी वाहनाची जोराची धडक बसल्याने जागीच मृत्यू झाला. दोन चाकी वाहनावरील दोघांनाही दुखापत झाली असून त्यांची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऐन तारुण्यात अंकुशचा मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकामध्ये करण्यात आली आहे.